माझा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला एक लाईक नक्की करा आणि नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Swadisht Menuमध्ये स्वागत आहे. मी प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
धन्यवाद. अक्रोड घेतोय आपण आता, अक्रोड भाजून घेऊ. थोडं एक एक चमचा तुपातच भाजणार आहेत आपण. अक्रोड काढून घेतोय आपण आता. काजू तळून घेऊ थोडे. स्लो गॅसवरच तळायचं आहे बघा, थोडं तांबूस रंगाचं येईपर्यंत. झालेत काजू तळून, आपण आता काढून घेतोय. डिंक तळून घेतोय आपण आता. तूप गरम झालेलं आहे. हे बघा कसा डिंक फुलतोय, पाहू शकता तुम्ही. सुकं खोबरं किसून घेतलंय, ते भाजून घेऊ आपण आता. थोडंसं जास्त नाही भाजायचं, नॉर्मल भाजतोय. खोबरं आणि खारीक अर्धा अर्धा किलो आहे आणि हे सर्व बाकीचं साहित्य आहे ते 200-200 ग्रॅम घेतलंय आपण. थोडा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेणार आहेत. 2 चमचे खसखस घेतले आपण, ती याच्यात भाजून घेऊ. आणि अळीव घेतली 2 चमचे. अळीव तुम्ही नक्की वापरा, कंबरदुखी सांधेदुखीसाठी खूप चांगलं असतं, तेही भाजून घेणार आहेत आपण आता. खारीक आणि खोबरं थोडं उन्हात ठेवून मी मिक्सरला बारीक करून घेतलंय, ते बघा ते एक वाप टाकतोय आपण आता. जवळजवळ अर्धा किलोच्या वरती येणार ते. तर ते आधी मी थोडं तुपात भाजलेलं होतं, मग आता तूप काही वापरलं नाही, असंच भाजणार आहेत.
खारीक आहे ना बाजारातून आणताना जी आपण फोडली की लगेच मिक्सरला लावायची, त्याला खूप वेळ जर बाहेर ठेवला ना तर ती वाकस होते, नाही तर मग थोडी परतून घ्यायची तव्यावर आणि परतवली की थोडं 5-10 मिनटं फ्रीजला ठेवायची खारीक. आणि जेव्हा आपण मिक्सरला लावतो तेव्हा थोडं खोबरं आणि थोडी खारीकचे तुकडे असं पावडर करायचं, नाहीतर काय होतं मग आपलं मिक्सरचं ना ते ब्लेड ते खराब होतात आणि तुटायची भीती असते. आता हे थोडं परतून घेतोय आपण. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला काढून घेतोय. आता काजू आणि बदाम घेतले, थंड झाल्यावर मिक्सर लावायचं. डिंकही आपण आता मिक्सरला बारीक करून घेतोय. सर्व साहित्य बारीक करून झालेलं आहे, हे बघा पाहू शकता तुम्ही. हे पहा सर्व आता मिक्स करणार आहेत आपण हे सर्व साहित्य. सर्व साहित्य आपण मिक्स करून घेतोय. आता बघा याच्यात वेलची पूड टाकतोय, 2 चमचे वेलची पूड घेतले, ते आता आपण मिक्स करून घेऊ. पाव किलो उडदाची डाळ घेतली आपण, तर तिला पुसून घेणार आहे. त्या डाळीला ना थोडं पावडर असतं, जर तुम्हाला धुवायची असेल तर तुम्ही धुवून घ्या, आणि पण चांगल्या उन्हात कोरडी करायची ती डाळ. मी धुत नाहीये, फक्त पुसून घेतोय आम्ही. हे बघा अशी स्वच्छ कपड्याने, कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची. हे बघा पूर्ण पावडर निघालेलं आहे, अजिबात पावडर लागत नाही हाताला. आता आपण ही डाळ भाजून घेणार आहेत. आणि तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल ना तर तुम्ही चक्कीवरून गिरणीवरून दळून आणू शकता. माझी आता थोडीशी 5 किलो घेतलेली मी, तर आता हे मिक्सरलाच बारीक करून घेणार आहे. चला मग आपण पुढे काय करायचं आहे पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता. ही डाळ आपण भाजून घेणार आहेत. आता थोडी जाडबुडाची कढई घ्यायची, म्हणजे खाली ना जळत नाही. थोडा तांबूस रंग येईपर्यंत आपण ही डाळ भाजून घेणार आहे.
थंडीमध्ये मेथीचेच लाडू का, तर तुम्ही ह्या उडदाच्या डाळीचे लाडू करून बघा, खाऊन बघा. सफेद डाळ आहे उडदाची, आपण इडलीला जी वापरतो ना तीच डाळ आहे. तर ह्या डाळीत प्रोटीन्स खूप असतात आणि खाल्ले पाहिजे थंडीत. अजून आहे एक महिना थंडी. माझे थोडं लेटच झालेत लाडू बनवायला. मेथीचे लाडू बनवले गेले. आता म्हटलं उडदाचे डाळीचे लाडू बनवून बघू, छान असतात. ज्यांना अजिबात आवडत नाहीत मेथीचे लाडू तर त्यांच्यासाठी हे खूपच चांगले आहेत आणि खूप काही फायदे आहेत या लाडू खाण्याचे. याच्यात आपण फक्त डाळ वापरणार आहे, दुसरं काहीच वापरायचं नाही आपल्याला. पुढे बघा तुम्ही पूर्ण व्हिडिओ. चांगली खरपूस भाजून घ्यायची आणि नंतर आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहेत थंड झाल्यावर. भाजून झाल्यानंतर आपण थंड करून घेतली डाळ, आपण आता मिक्सरला बारीक करून घेऊ. जास्त बारीक नाही करायचं, थोडं रवाडच ठेवणार आहेत आपण. मिक्सरला डाळ वाटून झाली आपली. आता पाहू शकता तुम्ही, हे बघा छानपैकी रवाळ. खूप असं पीठ असतं ना आपलं गव्हाचं म्हणा किंवा आपण कुठलंही पीठ दळतो तर तेवढं बारीक नाही दळायचं, हे थोडंसं जाडसरच ठेवायचं असतं. जाडसर म्हणजे थोडंसं आपलं रव्यासारखं, जसं आपला बारीक रवा असतो ना तसं दळायचं आहे. बघा पाहू शकता तुम्ही, जवळून दाखवते तुम्हाला. पाव किलो डाळ ही आपण भाजून वाटून घेतली. पाव किलो पिठी साखर घेतली आहे, ही पिठी साखर मी घरीच केलेली आहे. आणि पाव किलो तूप घेतलंय. तूप कमी जास्त लागू शकतं, आपण मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. पण आता सध्या मी पाव किलो तूप, पाव किलो पिठी साखर आणि पाव किलो डाळ अगदी समप्रमाणात घेतलेला आहे. तर पुढे बघा आता आपण तुपामध्ये हे पीठ भाजून घेणार आहे. चला मग आता पीठ भाजताना आपण 3 चमचे तूप वापरतोय.
मीडियम गॅस ठेवायचा, मीडियम तो स्लोमध्ये ठेवायचा, जास्त फुल करू नका, पीठ जळू शकतं मग आपलं. कच्चं पीठ राहायला नको म्हणून ही प्रोसिजर तुम्ही नक्की करा. खूप साऱ्या टिप्स दिल्या आहेत आपण या लाडूंमध्ये, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि डाळही आपली भाजलेली, म्हणजे आता पीठ भाजताना आपल्याला जास्त वेळ नाही लागणार. अजून आपण 3 ते 4 चमचे तूप याच्यात वापरलेले आहे. थोडासा व्हिडिओ स्किप झाला होता. छान सुगंध सुटलाय बघा. माझ्या साध्या सोप्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील आणि तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हे भाजलेलं पीठ आहे ना, आपण याच्यात ओतून घेऊ आता. थंड झाल्यानंतरच आपण याच्यात पिठी साखर टाकायची. हातानेच काढून घेऊ. हे बघा, साखर टाकून घेतोय आपण आता. हे पिठी साखर घेतली आहे पाव किलो. तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. आता मी एवढी नाही टाकणार आहे, बघू किती लागते, लागेल तशी घेणार आहे. थोडं 1-2 चमचे काढून ठेवते. चांगलं हाताने मिक्स करून घेऊ. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, गाठी वगैरे जर असल्या तर त्या मोडून जातात. आणि पीठ थंड झाल्याशिवाय साखर आणि हे मटेरियल मिक्स करायचं नाही ड्रायफ्रूटचं. काय असतं, गरम गरममध्ये जर तुम्ही मिक्स केलं ना तर त्याचं पाणी सुटू शकतं. हे बघा, आता आपले छान लाडू होणार आहेत. पाव किलोपेक्षा आपल्याला कमी तूप लागलेलं आहे. 2 ते 3 चमचे तूप उरलेलं आहे अजून. हे बघा, तुम्ही पाहू शकता.
खूप छान होणार आहेत आपले लाडू, नक्की बनवा आणि आपल्या मुलाबाळांना द्या. थंडीत तर खूप छान असतात हे. सकाळी चहा घ्यायच्या ऐवजी तुम्ही हा एक लाडू खाल्ला ना, 2 वाजेपर्यंत तुम्हाला भूक नाही लागणार. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं, हे बघा. आणि थोडी टेस्ट करून बघायची, साखर कमी जास्त झाली आहे का, काही फरक नाही पडत. एखाद 2 चमचे वरूनही टाकू शकता साखर. आणि तूप जर कमी असेल तर तूपही गरम करून वरतून टाकायचं एखाद 2 चमचे. पण पाव किलो ना परफेक्ट झाले, 1 चमचा तूप उरले फक्त. हे पाहू शकता तुम्ही. आता आधी माझ्या अंशूसाठी छोटे छोटे लाडू बांधणार आहे मी, बघा. अगदीच लहान मुलं मेथीचे लाडू लहान मुलांना नाही द्यायचे तर, आणि ते खाणारही नाही. हे बघा, हे पहा किती छान झालाय ना लाडू, मस्त. <laughs> आता असे अंशूला बांधून घेते मी आधी 15-20 लाडू छोटे छोटे. हे पहा, आता मोठ्यांसाठी. रक्तवाढीसाठी सी विटामिन, डी विटामिन काही सर्व काही कमी असेल ना तर भरून निघेल. हा एक लाडू नक्की खा सकाळी उठल्याबरोबर, खूप छान होणार आहे ते लाडू आपले. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला तर माहिती आहे डाळींमध्ये किती प्रोटीन्स असतं असं. हे बघा, पाहू शकता, हे पहा किती छान आहे ना. हे पहा मस्त लाडू झाला आहे तयार. आता सर्व लाडू आपण असे करून घेणार आहे. हे बघा, एवढ्या प्रमाणात आपले 25 ते 30 लाडू झालेले आहेत. हे मोठे आणि हे छोटेवाले लाडू आहेत, पाहू शकता तुम्ही. हे बघा, माझा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला एक लाईक नक्की करा आणि नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
अशाच चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.